गजर किर्तनाचा.
नलगे मुक्ती धन संपदा, नलगे मुक्ती धन संपदा, नलगे मुक्ती धन संपदा, नलगे मुक्ती धन संपदा.
हो नलगे मुक्ती धन संपदा, नलगे मुक्ती धन संपदा, नलगे मुक्ती धन संपदा, नलगे मुक्ती धन संपदा.
संत संग
संत संग देई सदा, संत संग देई सदा,
संत संग देई सदा, संत संग देई सदा,
संत संग देई सदा, संत संग देई सदा.
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
हो गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन.
मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा, संत देई सदा, संत संग देई सदा.
नलगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा.
जय हो. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की नलगे मुक्ती, नलगे धन, नलगे संपदा आणि संत संग देई सदा. धन दौलत नकोय, प्रॉपर्टी नको, काहीच नकोय, पण आम्हाला अखंड संतांची संगती देव. कारण संतांची संगती काय पाहिजे तर भगवंताची आम्हाला प्राप्ती करून घ्यायची, त्याच भगवंताच्या चरणावरती आमचं मनही स्थिर करायचं आहे, त्याच भगवंताला आम्हाला प्राप्तही करून घ्यायचं आहे, आमच्याही जीवनाचं कल्याण करून घ्यायचं आहे. म्हणून संत संगती देई सदा. जेव्हा संतांची संगती आपल्या जीवनामध्ये होईल ना, संतांची संगती करण्याच्या अगोदर आपण करतो काय, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा आणि हृदय कळवळा वैष्णवांचा.
गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घालतो, भाळावरती चंदनाचा टिळा लावून. अंतःकरणामध्ये जेव्हा संतांविषयी कळवळा असेल तेव्हा संतांची संगती होते. जेव्हा गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घालू तेव्हा होय होय वारकरी पाहे पाहे ती पंढरी, पाहे पाहे ती पंढरी, होय होय वारकरी, होय होय वारकरी, पाहे पाहे ती पंढरी. म्हणजे जेव्हा आपण वारकरी व्हाव किंवा वारकरी होऊ तेव्हा तेच भगवंताला आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. आवडे देवासी जरी म्हटलं तरी आपली आवड वेगळी असते. अगदी लहान लेकराची आवड वेगळी बरं का, लहान लेकराची आवड वेगळी, मोठाल्या माणसांची आवड वेगळी, महिला मंडळांची आवड वेगळी आणि सर्वांची आवड वेगळी. पण माझ्या संताचीही आवड वेगळी आहे. माझ्या संतांची आवड कोणती?